स्वाभिमानी हॉकर्स विजय होणार उमेदवारांचा निर्धार परभणी शहरातील जुलामुंढा येथे एकोणतीस ऑगस्ट रोजी परभणी शहर महापालिका अंतर्गत होणाऱ्या फेरीवाला पतविक्रेता निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने स्वाभिमानी हॉकर्स विकास पॅनेल यांच्या वतीने आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली सदरी बैठकीस मजिस्ट्रेट मिठूबाई सदामसर रफिक मौली हरुणभाई नगरसेवक सुदाम तुपसुंदरे मुसाबाई सेक्रेटरी यांची उपस्थिती होती यावेळी उपस्थित मान्यवरांनी पॅनेलच्या वतीने या निवडणुकीत उमेदवार उभे केले असून त्यात प्रामुख्याने सर्वसाधारण गटामधून मोहम्मद जुबेर मोहम्मद युनुस सय्यद मोईनुद्दीन सय्यद इब्राहिम बागवान तसेच इतर मागास प्रवर्गामधून शेख साजिद शेख सलीम बागवान आणि अनुसूचित जातीमधून सुरेश प्रधान हे उमेदवार असून यांना भरघोस मताने विजयी करावे असे आवाहन करण्यात आले आहे स्वाभिमानी हॉकर्स विकास पॅनल फेरीवाले व पतविक्रेता यांच्या समस्यांची सोडवणुकीसाठी कटिबद्ध असतील अशी ग्वाही बैठकीदरम्यान उपस्थित सर्वांनी दिली सदरील मतदान हे तीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शहरातील कल्याण मंडपम येथे होणार असून स्वयंस्फूर्तीने सर्वांनी मतदान करावे असे आवाहन यावेळेस सर्व उमेदवारांच्या वतीने करण्यात आले आहे सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सदाम सर यांनी केले हॉकर्स विकास पॅनलचे परभणी शहर महानगरपालिका पदविक्रेता समस्या समीछ, समिती सदस्यांची निवडणूक दोन हजार चोवीस परभणी महानगरपालिका ही पहिल्यांदा घेत आहे या परभणी महानगरपालिकेच्या पदविक्रेता हॉकर्स ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये स्वाभिमानी पॅनलचे आमचे चार उमेदवार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्यामध्ये मी जे मदार आहेत त्यांना विनंती करतो की चार नंबरचा जे व्हाईट पेपर आहे जे पांढरा पेपर आहे यामध्ये मोहम्मद दुबेर मोहम्मद इनुस सरोवर माजी कॉर्पोरेटर यांचा जो मुलगा आहे मोहम्मद दुबेर त्याच्या समोरील रखान्यामध्ये पुढलीचा ठसा मारून त्याला भारी बहुमताने निवडून द्यायचं आहे त्यानंतर पाच नंबरचे कॅन्डिडेट आहे सय्यद मोहिनुद्दीन सईद इब्राहिम बागवान जे की मोहीन माउले म्हणतो आपण त्यांना त्यांच्या फोटोच्या समोरील त्या रखाण्यात त्यांना देखील फुल्लीचा ठसा मारून त्यांना देखील विजयी करायचा आहे त्यानंतर आहे गुलाबी कलरचे ओबीसी कॅन्डिडेट आमचे त्यांचा अनुक्रमांक आहे दोन दोन नंबर शेख साजिद शेख सलीम बागवान यांच्या फोटोच्या समोरील देखील रकानामध्ये फुल्लीचा ठसा मारून आपलं विजयी करायचं आहे त्यानंतर पिवळ्या कलरचं जे आहे आमच्या अनुसूचित जातीचे एस सी कॅन्डिडेट आहे त्यांचं देखील अनुक्रमांक आहे दोन नंबर सुरेश यांचा सुरेश आश्रुबा प्रधान यांच्या फोटो समोरील देखील प्रकारामध्ये फुलीचा ठसा मारून यांना देखील भारी बहुमताने विजयी करायचं आहे सर्व मतदारांना विनंती करतो की उद्या सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि साडेपाचच्या नंतर लगेच निकाल जाहीर होणार आहे सर्व मतदारांना यांच्या अशा अपेक्षा ज्या काय आहेत यांचे जे काही त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या पॅनलच्या चारही उमेदवारांना भारी बहुमताने निवडून द्या ही विनंती करतो धन्यवाद ओके मैं यूपी गवर्नमेंट का शुक्रिया अदा करूंगा उन्होंने हमारे तकलीफों को सामने रखते हुए मनमोहन सरकार ने ये राजपत्र जारी किया है ताकि डॉट के बाजू में लोग जो धंदा करते हैं चाहे वो हमारा मोती भाई हो चाहे वो भज्जे तलने वाला हो चाहे फ्रूट बेचने वाला हो चाहे वो गुपचुप बेचने वाला हो बैर का कोई भी छोटा मोटा धंधा करता है जो अपने रोटी रोजगार के लिए कमाता हो उन्होंने बहुत बड़ा इसके लिए प्रोग्राम लाए कि भाई शहर में टॉन बिन्डिंग कमेटी बनाओ और टॉन डिंग कमेटी के बाद शहर में जोन बनाओ ताकि कैटेगरी के हिसाब से लोगों को अपने मुकाम पर रखा जाए मगर के बाद में गवर्नमेंट बदली गवर्नमेंट बनाने के बाद तो नाम नहीं ली बम्बई पूना नासिक में हमारे हाकरों के साथ जो तो नानसा भी हुई हाकर हमारे वहाँ गए हाईकोर्ट हाईकोर्ट ने इनको नितड़ा कि सात ही दिन के अंदर इलेक्शन करो और उसकी रिपोर्ट हमको पेश करो वो भी इनका तो इरादा था कि अंदर ही उसको बिन विरोध करने का था लेकिन अल्लाह का करम हुआ कि हमने कोशिश की इस इलेक्शन में हमने चार अभी हमारे कैंडिडेट डाले हैं अभी दो कैंडिडेट बाकी हैं इन शाला ये जीतने के बाद हम दो का इलेक्शन होगा तो उसमें भी हम जीतेंगे और हम...